नमस्कार मित्रांनो, Reuse कन्टेन्ट म्हणजे काय, Reuse कन्टेन्ट कोणत्या व्हिडिओवरती येतं, Reuse कंटेंटपासून आपलं चॅनल कसं वाचवायचं या संदर्भामध्येच आजचा आपला हा व्हिडिओ आहे. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, प्रत्येक यूट्यूबरला माहिती असतं की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पटकन पूर्ण करायचं आणि एकदा का आपलं चॅनल मॉनिटायझेशनसाठी गेलं की रिव्ह्यूसाठी जेव्हा आपण आपलं चॅनल पाठवतो तेव्हा आपल्याला यूट्यूबकडनं मेसेज येतो की Reuse कंटेंटमुळे तुमच्या चॅनलचं मॉनिटायझेशन जे आहे ते रद्द झालेलं आहे. आता जे यूट्यूबर आहेत त्यांना कळत नाही की असं काय टाकलं आहे आम्ही ज्याच्यामुळे आमच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट आला आहे. तर Reuse म्हणजे काय, Reuse कन्टेन्ट म्हणजे काय ते आज आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी Vidya Ingale, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा टॉपिक तुम्ही बघितलाच असेल की Reuse कन्टेन्ट म्हणजे काय. तर Reuse कन्टेन्ट म्हणजे यूज केलेला, म्हणजे तुम्ही एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि तोच व्हिडिओ टाकलेला व्हिडिओ जेव्हा तुम्ही पुन्हा टाकतात तेव्हा त्याला आपण Reuse असं म्हणतो. तर आता टाकलेला व्हिडिओ, तुम्ही म्हणाल की टाकलेला व्हिडिओ आम्ही कुठे टाकलेला व्हिडिओ टाकलाय परत. तर समजा एक्झाम्पल मी तुम्हाला देते की इनकेस समजा मी आत्ता या चॅनलवरती, तुम्हाला माहिती आहे की माझे दोन चॅनल आहेत, एक Vidya Ingale आणि एक विद्या शीलवंत. तर आता समजा जर मी Vidya Ingale चॅनलवरती माझा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे आणि तोच उचलून जर मी आता विद्या शीलवंतवरती तोच व्हिडिओ जर टाकला तर त्या व्हिडिओला मला Reuse कन्टेन्ट येऊ शकतो. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे एखादा तुम्ही क्लिप म्हणजे टीव्हीवरचा एखादा पिक्चरमधली क्लिप म्हणा किंवा प्रोग्राममधली क्लिप म्हणा किंवा एखादं सॉन्ग म्हणा, टीव्हीवरचं म्हणा किंवा मूवीमधलं म्हणा, जर तुम्ही तुमच्या चॅनलवरती टाकलं तर त्यासाठी तुम्हाला Reuse कन्टेन्ट येऊ शकतं. ती एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर ते तुम्ही लक्षात ठेवा की आपण आपल्या चॅनलवरती कोणते व्हिडिओ टाकतोय, काय टाकतोय याच्याकडे तुमचं लक्ष असणं खूप गरजेचं आहे. कारण नवीन यूट्यूबर काय करतात, 1000 सबस्क्रायबर 4000 वॉच टाईम माझा पूर्ण लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि एकदा माझं चॅनल monotize होऊ देत एवढाच विचार करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी तुमचं चॅनल Reuse कंटेंटमुळे monotize नाही झालं, नॉर्मल तुमचं चॅनल समजा मोनो झालेलं आहे, monotize झालेलं आहे, तरीसुद्धा तुमच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट येऊ शकतं. आणि जर का तुमच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट आलं तर जे चॅनल तुमचं मॉनिटायझेशन झालेलं आहे ते तुमचं यूट्यूब रद्द करू शकतं.
तर ही एक मोठी गोष्ट आहे जी तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. कारण आपली एक यूट्यूबर आहेत, तुम्हाला आणि आपल्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, मीनाक्षी मावशी, मीनाक्षी बुरुड. मीनाक्षी मावशीचं चॅनल ऑलरेडी मोनिटायझेशन झालेलं होतं, तरीसुद्धा मीनाक्षी मावशीच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट आलं आणि त्यांचं पूर्ण मोनिटायझेशन जे आहे ते यूट्यूबने रद्द केलेलं आहे. तर तुम्ही ही चूक करू नये त्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे की नेमकं Reuse कन्टेन्ट कशासाठी येतो, का येतो, काय आणि त्यापासून आपलं चॅनल कसं वाचवायचं. समजा जर तुम्ही एखादे म्हणजे तुमचं जे कन्टेन्ट आहे, समजा काही काही यूट्यूबर्स आहेत जे फक्त शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतात, पण ते जे शॉर्ट व्हिडिओ असतात ते स्वतःचे नसतात, म्हणजे तुमचा फेस दिसणं गरजेचं आहे. आता यूट्यूबनी खूपच स्ट्रिक्ट टर्म्स आणि कंडिशन्स आणि अल्गोरिदम पूर्णपणे चेंज केलेला आहे की तुम्ही जर यूट्यूबर आहात तर तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वतःचा फेस दिसणं गरजेचं आहे. जर तुम्ही सगळेच व्हिडिओ जर बाहेरचे टाकले, कोणी कोणी आपल्या शेअर चॅटवरचे व्हिडिओ उचलतात आणि तेच आपल्या चॅनलवरती टाकतात, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तर आत्ताच मी तुम्हाला सांगते की तुम्ही तसं करू नका, कारण आत्ता जरी तुमच्या चॅनलवरती कॉपीराईट किंवा Reuse कन्टेन्ट नाही आला तरीसुद्धा जेव्हा तुम्ही तुमचं चॅनल मोनिटायझेशनसाठी पाठवतात तेव्हा नक्कीच तुमच्या चॅनलसाठी असे प्रॉब्लेम्स येऊ शकतील. तर ते येऊ नये याची तुम्ही खबरदारी घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आत्ताच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे Reuse कन्टेन्ट म्हणजे काय, तर दुसरी जी पद्धत आहे की ज्यामुळे तुमच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट येऊ शकतो, तर ते हे की तुम्ही समजा जर लॉंग व्हिडिओ टाकताय, व्लॉग असू देत किंवा टेक्निकल रिलेटेड तुमचे व्हिडिओ असू देत, जर तुम्ही एकच थंबनेल आणि एकच टायटल जर सारखं सारखं तुमच्या व्हिडिओवरती टाकत असतील किंवा लावत असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला Reuse कन्टेन्ट येऊ शकतं. तर ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आता समजा मी एखादा लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे ज्याच्यावरती मी टायटल टाकलं आहे की बाबा 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण कसा करायचा, किंवा टॅग्स जे असतात तेच टॅग जर तुम्ही कॉपी पेस्ट करून तुमच्या प्रत्येक व्हिडिओला टाकले तर त्यावरती सुद्धा तुम्हाला Reuse कन्टेन्ट येऊ शकतो. तर ती एक गोष्ट महत्त्वाची आहे की तुमचं एकच टायटल आणि एकच थंबनेल प्रत्येक व्हिडिओला नसलं पाहिजे. तर या गोष्टीकडे सुद्धा तुम्ही विचार करा. आणि हेच आहे की ज्यामुळे तुमच्या चॅनलवरती Reuse कन्टेन्ट येऊ शकतं आणि Reuse कंटेंटमुळे तुमचं मोनिटायझेशन झालेलं चॅनल जे आहे ते डिमॉनिटाईज होऊ शकतं. तर या गोष्टीची खबरदारी घ्या आणि तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणते व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. तर त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या चॅनलवरती आत्तापासूनच सुरुवात करा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आता मला एक कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.